श्री सोनटक्के सर, डॉक्टर श्रीरामे, बंडे साहेब आणि कोलमकर व इतर सर्व मंडळी, म्हणजे मुस्लिम भाई, गावातील सर्व लोक, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आपण एका महत्त्वाच्या निर्णयासाठी जमलो आहोत.
कोणी डिस्टर्ब होऊ नका. गाडी आहे, जाणार आहे तिथं, तिने रस्त्यानं जाऊ द्या.
आपला निर्णय झालेला आहे, फक्त तो निर्णय मजबूत करावायचा आहे, एवढंच काम शिल्लक आहे. आणि मी एवढंच म्हणेन की या यंत्रणेमध्ये जी माणसं सहभागी आहेत, मग व्यंकटराव पाटील गोजेगावकर असो, मोहनराव पाटील असो की सोनटक्के सर असो, इतर बरीचशी मंडळी, बंडे असो, ही सर्व मंडळी आमदाराच्या पात्रतेची आहेत, आमदाराच्या लाईनमधली माणसं आहेत आणि विचारवंत माणसं आहेत. ही माणसं यांच्या मागे का राहिली, तर या माणसाला बालाजी पाटलांच्या गुणाची कदर त्यांनी केली आणि गुणवंताची कदर करणं हे गुणवंतच करू शकतात आणि म्हणून ही सर्व मंडळी आज त्याच्या पाठीशी आहे. आपण एवढं सांगू की बालाजी पाटील निश्चित गुणवंत आहेत आणि या मतदारसंघाचा बारकाईने त्यांनी अभ्यास केलेला आहे. आता प्रश्न एवढाच आहे, एक प्रश्न एका समस्येचं उत्तर एकच आहे, तीन समस्येचं. घोडा का अडतो, भाकर का करपते आणि नागिनीची पानं का नाचतात, त्या तिन्ही प्रश्नाचं उत्तर एकच आहे, न फिरवल्यामुळे. न फिरवल्यामुळे. मी तुम्हाला एवढं सांगू इच्छितो की हे सगळे फिरवण्याची वेळ आलेली आहे, नेतृत्व बदलाची वेळ आलेली आहे, परिवर्तनाची वेळ आलेली आहे. हे सर्वजण लक्षात ठेवावं आणि आपल्या पदरामध्ये सोनं पडलेलं आहे, त्या सोन्याचं चीज करून घ्यावं आणि आपल्या विकासाच्या सर्व वाटा या निश्चित चालू राहतील, आपला विकास होईल. तुम्हाला कल्पना असेल, मी माझ्या रुई गावाच्या विकासाचा शंभर पेजचा विकास आराखडा तयार केला. पाटील, तुमच्या माहितीसाठी सांगतो, शंभर पेजचं पुस्तक लिहिलं मी आणि हे हा आराखडा पुढील वीस वर्षे या गावांना राबवावं असं म्हटलं. तो आराखडा पंचायत समिती लेवलवर गेला. कंधार, लोहा, मुखेड तीन तालुक्यामध्ये कोणीच असा गावचा विकास आराखडा तयार केला नव्हता, तो मी तयार केला आणि तो पंचायत समितीच्या बीडीओपर्यंत पोहोचला. आणि पुढे काय झालं, मग मी नांदेडच्या कलेक्टर ऑफिसला भेटलो, त्यानंतर नियोजन अधिकाऱ्यांना भेटलो, प्लॅनिंगच्या डेप्युटीसीच्या. त्यामुळे हा आराखडा आमच्यामुळे झालाच नाही, आमदारांनी आमच्याकडे पाठवला नाही, आमदारांनी त्याला पुशच केला नाही. आणि आमदारांनी सांगितलं की तुमचं गाव आम्ही दत्तक घेतलेलं आहे. इथून लादग्यात गेलो, लादग्याला म्हणजे ते आमचे गाव दत्तक घेतलं आहे. पलीकडे मुकरामा सर्कलमध्ये गेलो तर म्हणजे आमचे गाव दत्तक घेतलेलं आहे. म्हणजे गावात गावं किती दत्तक घेतले आमदारांनी आणि किती गावचं कल्याण केलं. मी म्हटलं आमचं गाव दत्तक म्हणता तर आमचं गाव राष्ट्रपती पुरस्कारासाठी पात्र ठरलं पाहिजे.
आणि राष्ट्रपती पुरस्कारासाठी पात्र ठरणार असेल, राष्ट्रीय पातळीवर जर आमच्या गावात ठरवायचं असेल तर तुम्हाला काय पाहिजे ते करायला आम्ही तयार आहोत. आमचा प्रस्ताव स्वीकारला नाही, आमचं गाव कोणत्या पुरस्कारासाठी घेतलं नाही आणि गावातल्या कोणत्याही योजना आमच्या गावात आल्या नाहीत आणि ज्या आल्या त्या उखडून गेल्या. हे आम्ही सर्व डोळ्यांनी पाहिलं, या गावाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून विकासाचं नाटक करणाऱ्या माणसाला यापुढे गाव स्वीकारणार नाही. आम्हाला विकास देणाऱ्या माणसालाच गाव स्वीकारेल आणि विकास करणारा माणूस म्हणजे फक्त Balaji Patil Khatgaonkar आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहावं अशी मी आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो आणि गावच्या विकासाची खात्री देऊन मी माझी जागा घेतो. Thank you.